तर आता आपण रांजणगावला पोहोचलो आहोत. तर हे रांजणगाव, श्री क्षेत्र रांजणगाव महागणपती. तर ही समोरची आपल्याला एंट्री आहे महागणपतीकडे जाण्याची. म्हणजे एकदम हायवेच्या बाजूलाच आपल्याला रांजणगाव हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तर आता आपण आतमध्ये आलो आहे आणि आता लाईन थोडीशी गर्दी वाढायला लागली आहे. मंदिर आपलं या साईडला आहे. थोडंसं गर्दी असल्यामुळे आपल्याला थोडंसं फिरत फिरत जावं लागतं. तर आपण एकदम मंदिराच्या जवळपास आलो आहे. तर या बाजूने पूर्ण अशी लाईन आहे आणि लाईन आल्याच्या नंतर आपल्याला या साईडला मंदिर सुरू होतं. मंदिराचं कोरीव काम एकदम लाकडामध्ये केलेलं आहे, बघायला खूप छान दिसतंय. बघा, ही अशी पूर्णपणे लाईन आहे. आतमध्ये आल्याच्या नंतर हा इकडे आतमध्ये गाभारा लागतोय. तुम्ही लांबून बघू शकता मंदिर कशा प्रकारे आपल्याला एकदम छान दिसतंय बघायला ते. त्याचबरोबर मंदिराच्या समोरील जर का तुम्ही बाजू बघितली तर जणू काही आपल्याला किल्लाच आहे असं तुम्हाला भास होईल. बांधकाम देखील असं छान प्रकारे केलंय, खूपच मस्त. ही मंदिराच्या समोरील बाजू आहे. ही मंदिराच्या आतील बाजू आहे.
बघितलं ना.
तुम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलात की मंदिराच्या बरोबर डाव्या बाजूला आपल्याला एक कथा बघायला मिळते, म्हणजे प्राचीन काळातली त्रिपुरासुराची कथा आहे. तर त्याने त्याचं पूर्णपणे सारांश दिलेला आहे, म्हणजे थोडक्यामध्ये आहे. त्यांनी कशा प्रकारे देवतांवरती अत्याचार केले, कसं प्रकट करून घेतलं, त्याचा अंत कसा झाला, तर हा आपल्याला पूर्ण प्रकारे पाहावयास मिळतो. तर त्याचं चित्रीकरण देखील केलेलं आहे आणि थोडंसं लेखणीमध्ये देखील आहे.
उन्मत्त झाला. त्यांनी स्वर्ग, पृथ्वी, नरक येथे अत्याचार सुरू केले. त्यांचे अत्याचाराने ऋषी, मानव व देव
म्हणजे आपण साधारण थोडासा वेळ काढून आपण ही पूर्णपणे कथा आपण पाहू, म्हणजे चित्राच्या माध्यमातून पाहू शकतो आणि लेखणीतून आपण वाचू शकतो.
सर्व ऋषीमुनींनी, देव व मानवगण यांनी कैलास पर्वतावर जाऊन.
म्हणजे.
दर्शन घेऊन आम्ही आता बाहेर पडलो. तर आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ आणि फोटोग्राफी करू शकलो नाही. आम्ही आत्ता बॅक साईडला बरोबर आलो. तर इथे मागे एक चार्ट दिलेला आहे श्री अष्टविनायक दर्शनाचा. तर त्याच्यामध्ये आपण जे अष्टविनायक आहे तर ते कशा प्रकारे केले पाहिजे, म्हणजे पहिला कोणता, दुसरा कोणता, असे 8 प्रकारे आहे. तर ते अष्टविनायक यात्रा, तर त्याचा इथे टाईम टेबल थोडक्यात दिलेला आहे. साधारण किती किलोमीटर आहे ते देखील इथे दिलेलं आहे. आणि आता आम्ही बरोबर मंदिराच्या बॅक साईडला आहोत. हे मंदिर आहे, या मंदिराच्या बरोबर आपण बॅक साईडला आहोत. आणि आता इथून आम्ही बाहेर जाऊ.